नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रावण महिन्यामध्ये नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचे पारायण कसं करावं, नियम काय आहेत, पूजा मांडणी कशी करायची याबद्दल माहिती घेणार आहोत. नवनाथ पारायण ज्या घरात होते त्या घरात नवनाथ महाराजांचे वास्तव्य असते असे मानले जाते. अशा घरांमध्ये दुःख, दारिद्र्य आणि आरोग्य समस्या कधीच राहत नाहीत. याचबरोबर करणीबाधा, संबंधबाधा, भूतबाधा आणि शत्रुपीडा अशा गोष्टींपासूनही संरक्षण मिळते. म्हणूनच असे म्हटले जाते की आपल्या जीवनात एकदा तरी नवनाथ महाराजांचे नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचे पारायण अवश्य करावे. जर तुमच्या मनात नवनाथ पारायण करण्याची इच्छा आली तर समजून घ्या की हे नवनाथ महाराजांची इच्छा आहे. अशा वेळी कोणतीही भीती किंवा शंका मनात ठेवू नका. नियमांची चिंता करू नका. जिथे जिथे इच्छा असते तिथे मार्ग सापडतो. या व्हिडिओमध्ये आपण नवनाथ पारायण कसे करावे, पा पारायणाचे नियम कोणते, रोज किती अध्याय वाचावे, महिलांनी हे पारायण करावे का, पूजा मांडणी कशी करावी आणि उद्यापन कसे करावे याबद्दल आपण सर्व माहिती पाहणार आहोत. तर आपण सर्वात अगोदर बघूया नवनाथ पारायण महिलांनी करावे का. नवनाथ पंथात पुरुष आणि स्त्री यांच्यामध्ये भेदभाव नाही. श्रद्धा असलेली कोणतीही व्यक्ती नवनाथ महाराजांचे पारायण करू शकते. तथापि काही महिलांना पारायण करण्यास अजिबात संकोच वाटतो. यामागे अनेक कारणे आहेत, जसे की मासिक धर्माशी संबंधित बंधने. मासिक धर्मादरम्यान काही महिलांना पूजा अर्चना करणे योग्य वाटत नाही. नवनाथ पारायणादरम्यान काही दिवसांसाठी स्त्रियांना पारायण वाचन थांबवावे लागते. काही महिलांना असे वाटते की पारायणाचे नियम खूप कठोर आहेत आणि ते पाळणे कठीण आहे. काही महिलांमध्ये पारायणाशी संबंधित अनेक भ्रम आणि भीती असतात. या सर्व शंका दूर करण्यासाठी आणि महिलांना नवनाथ पारायण करण्यास प्रोत्साहित करण्यासाठी काही गोष्टी लक्षात घेणे आवश्यक आहे. मासिक धर्मादरम्यान महिलांना पारायणे वाचन थांबवावे लागते हे खरं आहे, परंतु याचा अर्थ असा नाही की त्या पूजेत सहभागी होऊ शकत नाहीत. महिला या काळात आरती, कथाश्रवण आणि इतर धार्मिक विधींमध्ये सहभागी होऊ शकतात. नवनाथ पारायणाचे नियम कठोर वाटू शकतात, परंतु ते आपल्याला शिस्त आणि एकाग्रता शिकवण्यास मदत करतात. थोड्या प्रयत्नाने आणि श्रद्धेने हे नियम सहज पाळता येतात. नवनाथ पारायणाशी संबंधित अनेक भ्रम आणि भीती निराधार आहेत. योग्य मार्गदर्शन आणि सकारात्मक दृष्टिकोनाने तुम्ही या भीतीवर मात करू शकता. नवनाथ पारायण महिलांसाठी अनेक फायदे देणारे आहे. पारायणामुळे आध्यात्मिक प्रगती होते आणि मन शांत होते. घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. श्रद्धेने पारायण केल्यास मनोकामनाही पूर्ण होतात. जीवनातील कष्ट आणि अडचणींवर मात करण्यास मदत होते. नवनाथ पारायण करण्यास इच्छुक महिलांनी काही गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. त्या गोष्टी कोणत्या आहेत ते आपण जाणून घेऊया. पारायण सुरू करण्यापूर्वी शुद्ध आणि दृढ निश्चय करा. पारायणाचे सर्व नियम आणि विधी भक्तीने पाळा. पारायण काळात श्रद्धा आणि विश्वास ठेवा. नकारात्मक विचारांना दूर ठेवा आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. नवनाथ पारायण करताना आपल्याला संकल्प करायचा आहे.
संकल्प करणं म्हणजे काय? कोणत्याही प्रकारच्या पूजेपूर्वी किंवा सेवेपूर्वी संकल्प घेणे आवश्यक आहे. पूजेपूर्वी संकल्प न घेतल्यास त्या पूजेचे पूर्ण फळ प्राप्त होत नाही. संकल्प न घेतलेल्या पूजेचे संपूर्ण फळ इंद्रदेवाला प्राप्त होते. यामुळे आपल्याला पहिल्या दिवशी संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करावा? संकल्प करण्यासाठी आपल्याला तामण लागते. त्या तामणामध्ये आपल्याला हातात पाणी घ्यायचं आहे, कारण पाणी हे पंचमहाभूतांपैकी एक आहे. गणपती हा पाण्याचा अधिपती आहे, त्यामुळे पाणी घेऊनच संकल्प करायचा आहे. तीन वेळा आपल्याला पाणी प्राशन करायचं आहे आणि चौथ्या वेळेस आपल्याला पाण्यामध्ये हळदी कुंकू, अक्षदा, फूल घ्यायचं आहे आणि संकल्प करायचा आहे. आपल्याला नवनाथ ग्रंथाचं पारायण करत आहे याचा संकल्प करायचा आहे की हे पारायण मी भक्तिपूर्वक आणि श्रद्धेने पूर्ण करेन. नवनाथ महाराजांना प्रार्थना करायची आहे. हे पारायण तुम्ही कृपा करून पूर्ण करून घ्या आणि तो संकल्प आपल्याला आपली जी काही इच्छा आहे ती इच्छा बोलायची आहे आणि नंतर ते पाणी तामणात सोडून द्यायचं आहे. नवनाथ पारायणाचे नियम काय आहेत? काही सोपे नियम पाळणे आवश्यक आहेत, जसे की ब्रह्मचर्य. पारायण काळात ब्रह्मचर्य पाळणे आवश्यक आहे. घरात मांसाहार बनवू नये आणि खाऊ नये. साधा आहार घ्यावा. दूध, पोळी, भाजी आणि फळे खाऊ शकतात. उपास करणे आवश्यक नाही. रात्री चटई किंवा घोंगडीवरच झोपावे. वाचन झाल्यावर पोथी स्वच्छ कपड्यात गुंडाळून ठेवावी आणि ती एका जागेहून हलवू नये. दररोज सकाळी कपाळ, कंठ, छाती आणि पोटाला भस्म लावावा. पारायण काळात कुणाशीही भांडू नये आणि मनात राग, द्वेष, मत्सर ठेवू नये. सकाळ संध्याकाळ घरात बनवलेला पदार्थ नवनाथ महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. दररोज आरती करायची आहे. गणपती बाप्पांची, गुरुदेव दत्तांची, स्वामी महाराजांची आणि नवनाथांची आरती करायची आहे. घरात आणि देवघरात नियमितपणे गोमूत्र शिंपडायचं आहे. आंघोळीच्या पाण्यातही गोमूत्र टाकायचं आहे. गाय, कुत्रा आणि भिक्षुकांना दान द्यायचं आहे. त्यानंतर ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः हा मंत्र याचा जप करायचा आहे. नवनाथ महाराजांवर श्रद्धा ठेवायची आहे, मन शुद्ध ठेवायचं आहे. दुसऱ्याच्या घरातलं पाणीसुद्धा प्यायचं नाही, परान्न वर्ज्य करायचं आहे. तर नवनाथ पारायण कसे करावे, पद्धती आणि काही महत्त्वाचे मुद्दे. नवनाथ पारायण चार मुख्य पद्धतीने करता येते. एक चक्री पद्धत, रोज एक अध्याय वाचा, चाळीस दिवसात चाळीस अध्याय पूर्ण करा. दुसरी पद्धत आहे तीन दिवसीय पारायण. पहिल्या दिवशी आपल्याला अध्याय एक ते तेरा वाचायचे आहेत. दुसऱ्या दिवशी आपल्याला अध्याय चौदा ते सव्वीस पर्यंत वाचायचे आहेत. तिसऱ्या दिवशी आपल्याला अध्याय सत्तावीस ते चाळीस पर्यंत वाचायचे आहेत. चौथ्या दिवशी समाप्ती आणि उद्यापन विधी करायचा आहे. सात दिवसीय पारायण. दिवस पहिला एक ते सहा अध्याय वाचायचे आहेत. दिवस दुसरा दुसऱ्या दिवशी सात ते बारा अध्याय वाचायचे आहेत. तिसऱ्या दिवशी तेरा ते अठरा अध्याय वाचायचे आहेत. चौथ्या दिवशी एकोणीस ते चोवीस अध्याय वाचायचे आहेत. पाचव्या दिवशी पंचवीस ते तीस अध्याय वाचायचे आहेत. सहाव्या दिवशी एकतीस ते छत्तीस अध्याय वाचायचे आहेत आणि सातव्या दिवशी सदोतीस ते चाळीस अध्याय वाचायचे आहेत. सातव्या दिवशी आपल्याला समाप्ती आणि उद्यापन करायचं आहे. नऊ दिवसीय पारायण कसं करणार? श्रावण महिना विशेष आपल्याला नऊ दिवसीय पारायण करायचं असेल तर पहिल्या दिवशी आपल्याला सहा अध्याय वाचायचे आहेत, दुसऱ्या दिवशी आपल्याला त्यानंतरचे पाच अध्याय वाचायचे आहेत, तिसऱ्या दिवशी परत पुढचे पाच वाचायचे आहेत, चौथ्या दिवशी त्याच्या पुढचे पाच वाचायचे आहेत, पाचव्या दिवशी पुढचे पाच, सहाव्या दिवशी पाच अध्याय, सातव्या दिवशी चार अध्याय, आठव्या दिवशी तीन अध्याय आणि नवव्या दिवशी दोन अध्याय. नवव्या दिवशी समाप्ती आणि उद्यापन करायचं आहे. श्रावण महिन्यात तुम्हाला जर नवनाथ ग्रंथाचे संपूर्ण पारायण शक्य नसेल तर काही निवडक अध्याय आहेत, जसे की पाचवा, दहावा, चाळीसावा कल्पतरू अध्याय आहेत. हे तुम्ही अध्याय नित्य एक महिना तरी वाचू शकतात. चाळीसावा अध्याय हा अध्यायाला कल्पतरू असे म्हणतात आणि यात नवनाथ महाराजांच्या चमत्कारांची आणि भक्तीची कथा आहे. दररोज एकदा हा अध्याय चाळीस दिवस वाचावा, संकल्पपूर्वक आणि निव्वळ श्रद्धेने वाचावा. आता नवनाथ पारायणाची पूजा मांडणी कशी करायची? सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. त्यानंतर संपूर्ण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे, देवपूजा करून घ्यायची आहे. आपल्या घरातील आई वडिलांच्या वडीलधाऱ्या माणसांचा नमस्कार करायचा आहे, त्यांना पाया पडायचा आहे. देवघराजवळची जागा स्वच्छ करायची आहे, त्या ठिकाणी थोडंसं गोमूत्र शिंपडायचं आहे, चौरंग मांडायचा आहे, चौरंगावर लाल वस्त्र अंथरायचं आहे, त्यावरती नवनाथ महाराजांचा जर फोटो असेल तर तो फोटो ठेवायचा आहे. फोटो नसल्यास आपल्या स्वामी महाराजांचा फोटो ठेवा, दत्त महाराजांचा फोटो ठेवा. दिव्याच्या पूजनाने सुरुवात करायची आहे. शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर दिव्याची पंचोपचारी पूजा करायची आहे, त्याला फुलं व्हायचं आहे, अक्षता, गंध, फुल व्हायचं आहे. त्यानंतर कलश मांडणी करायची आहे. एक तांब्याच्या कलशामध्ये आपल्याला सुपारी, नाणं, हळद, कुंकू, अक्षता टाकायच्या आहेत आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला शुद्ध जल भरायचं आहे. तांदळाची रास करून आपल्याला त्यावर कलश ठेवायचा आहे. पाच विड्याची पानं त्यावरती ठेवायची आहे. नारळ ठेवायचा आहे. कलशावरती कुंकवानं आणि हळदीने उभ्या पाच रेषा काढायच्या आहेत. नारळावर कुंकवानं स्वस्तिक काढायचं आहे. कलशाची हळद, कुंकू, अक्षता आणि फुल वाहून पूजा करायची आहे. कलश मांडणी झाल्यानंतर कलशा शेजारी जोडपानावरती सुपारी, नाणं, हळकुंड आणि बदाम यांचा विडा ठेवायचा आहे. गणपती पूजन करायचं आहे. घरातील गणपतीची मूर्ती असेल तर मूर्ती घ्यायची आहे, तामणामध्ये ती ठेवायची आहे. नसेल तर गणपतीचं प्रतीक म्हणून सुपारी घ्यायची आहे. त्याला शुद्ध पाण्याने आणि पंचामृताने स्नान घालायचं आहे. गणपती अथर्व शीर्षाचे पठण करून गणपती बाप्पांना अभिषेक करायचा आहे. चौरंगावरती थोडेसे तांदूळ ठेवा. त्यानंतर गणपती बाप्पांची स्थापना करा. त्यांना हळद, कुंकू आणि अक्षता लावा. स्वामींची मूर्ती किंवा दत्त महाराजांची मूर्ती असल्यास तामणामध्ये घ्या, अभिषेक करा. मूर्तीवर आपल्याला पंचामृताने, पाण्याने, शुद्ध पाण्याने असा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर दत्त महाराजांची किंवा स्वामी महाराजांची मूर्ती असेल तर त्यांना स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. मूर्ती चौरंगावरती थोडेसे तांदूळ ठेवून स्थापन करा. त्यांना गंधाक्षता आणि फुले वाहा. दत्त महाराजांना आणि स्वामी महाराजांना भस्म लावा, तुळशीपत्र वाहा. नवनाथ महाराजांच्या आरतीचा पाठ करा. नवनाथ महाराजांना नैवेद्य अर्पण करा. प्रसाद सगळ्यांनी वाटून घ्या. संध्याकाळी पुन्हा दिव्याची आणि कलशाची पूजा करा. त्यानंतर आपल्याला नवनाथ महाराजांची प्रतिकात्मक म्हणून स्थापना करायची आहे आणि पूजा करायची आहे. त्यासाठी आपल्याला नऊ सुपाऱ्या घ्यायच्या आहेत. तांदूळ, नाणं, गंधाक्षता, फुल, बेलपत्र, नारळ, हळद, कुंकू, अक्षता, सुगंधी धूप, दीप, तेल, नैवेद्य. नैवेद्यामध्ये आपल्याला उडदाचे वडे, खीर, पुरणपोळी, वरण भात, मुगाची खिचडी, नवनाथ भक्तिसार ग्रंथ, आसन, तांबे, पाणी इत्यादी घ्यायचं आहे. नऊ सुपाऱ्यांची स्थापना करण्यासाठी आपल्याला नऊ सुपाऱ्या आपल्याला तामणामध्ये घ्यायच्या आहेत. नऊ नऊ सुपाऱ्यांना आपल्याला शुद्ध पाण्याने स्नान घालून पंचामृत आणि शुद्ध पुन्हा शुद्ध पाण्याने स्नान घालून नऊ सुपाऱ्या आपल्याला नऊ सुपाऱ्यांवर अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर चौरंगावर नऊ ठिकाणी थोडे तांदूळ आणि ते ठेवायचं आहे. त्याच्यावर हळदी कुंकू व्हायचं आहे. त्यावर आपल्याला नाणी ठेवायची आहे आणि त्याच्यावर आपल्याला सुपारी ठेवायची आहे. प्रत्येक सुपारीला गंधाक्षता, फूल आणि बेलपत्र वाहून पहिली सुपारी आपल्याला स्थापन करताना ओम श्री चैतन्य मच्छिंद्रनाथाय नमः असं म्हणून ती सुपारी स्थापन करायचं आहे. दुसरी सुपारी स्थापन करताना ओम श्री चैतन्य गोरक्षनाथाय नमः म्हणून दुसरी सुपारी स्थापन करायची आहे. तिसरी सुपारी ओम श्री चैतन्य सरपटीनाथाय नमः असं म्हणून तिसरी सुपारीला आपल्याला स्थापना करायची आहे. चौथी सुपारी स्थापन करण्यासाठी आपल्याला ओम श्री चैतन्य जालिंदरनाथाय नमः असं म्हणून ती सुपारी स्थापन करायची आहे. पाचवी सुपारी ओम श्री चैतन्य कानिपनाथाय नमः असं म्हणून ती सुपारी स्थापन करायची आहे. सहावी सुपारी ओम श्री चैतन्य भद्रहरिनाथाय नमः असं म्हणून ती सुपारी स्थापन करायची आहे. सातवी सुपारी ओम श्री चैतन्य रेवणनाथाय नमः असं म्हणून स्थापना करायची आहे. आठवी सुपारी आहे ओम श्री चैतन्य अडबंगनाथाय नमः असं म्हणून सुपारी स्थापन करायची आहे. नववी सुपारी ओम श्री चैतन्य चौरंगीनाथाय नमः असं म्हणून नवनाथांच्या नऊ सुपाऱ्या स्थापना करायची आहे. चौरंगाच्या समोर स्वच्छ वस्त्र ठेवायचं आहे. त्याच्यावर आपल्याला नवनाथ भक्तीसार ग्रंथ ठेवायचा आहे. ग्रंथाला हळद कुंकू आणि अक्षता अर्पण करायचे आहे. अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपण तीन दिवसाचे, सात दिवसाचे, नऊ दिवसाचे पारायण करणार असाल तर आपल्याला तेवढ्या दिवस अखंड दिवा लावायचा आहे. नवनाथ महाराज, दत्त महाराज आणि स्वामी महाराज यांच्या फोटोची पूजा करायची आहे. त्यांना हार घालायचा आहे. रोज सकाळी आणि संध्याकाळी नवनाथ भक्तिसार ग्रंथाचे पारायण करायचं आहे. वाचन करताना तोंड पूर्वेकडे आणि नवनाथांचे आसन दक्षिणेकडे असल्याची खात्री करा. दररोज वाचनानंतर आरती करायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचे पारायण कसे करायचे याबद्दल माहिती घेतलेली आहे. तर ही माहिती आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.